महिलांना आर्थिक दृष्ट्या सक्षम करण्यासाठी लाडकी बहीण ही योजना आणली आहे. अदिती तटकरे. ऑन बैठक. अंगणवाडी सेविका व मदतनीस मानधनवाढीचा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये ठेवलाय. तत्वतः मान्यता दिलेली आहे. लवकरच मानधनवाढी संदर्भात घोषणा केली जाईल. 2 वर्षापूर्वी वाढ केली होती, आता पुन्हा वाढ करत आहोत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरल्यात त्यांना प्रोत्साहन भत्ता दिला जाईलच. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मूल्यमापन करून वाढ देत आहोत. ऑन नांदेड लाडकी बहीण. साधारणपणे स्थानिक प्रशासनाच्या निदर्शनास आले. एका व्यक्तीनं 37 अर्ज वेगवेगळ्या योजनांसाठी वापरले. आधार कार्ड वापरून लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला. प्रशासन व तहसीलदार गेले, जिल्हाधिकारी यांच्यासोबत बोलणं झाले. संबंधित बँकांना तात्काळ अकाउंट सील करायला सांगितले. दुसरा कुठलाही शासकीय योजनेचा व्यवहार होणार नाही याची काळजी घेत आहोत. कुठलीही प्रक्रिया करताना 15 ते 20 दिवस व्हेरिफिकेशनला देतोय. 1 ते 31 जुलैच्या अर्जांना ऑगस्टमध्ये लाभ वितरित केला. काही ठिकाणी दुरुपयोग केला जात आहे. शासन कारवाई करत आहे. नांदेड घटनेतील अकाउंट सील करतोय. प्रातिनिधिक स्वरूपात नागरिक सहभागी नसतील तर चौकशीअंती अकाउंट ओपन करू शकतो. चौकशी होईपर्यंत सील ठेवणं गरजेचं आहे. ऑन सुप्रिया सुळे. 5 दशकात महिलांना प्रथमच आर्थिकदृष्ट्या सक्षम करायला ही योजना आणली आहे, तर ते स्वागतार्ह आहे. प्रत्येक गावात सक्सेस स्टोरी समोर येत आहे. महिलांनी छोटे रोजगार सुरू केले आहेत. काही जण बोलतात योजना बंद करू, तर अजेंडामध्ये बोलतात 3000 करू, ते गोंधळाचं दिसत आहेत. ऑन नितीन गडकरी. गडकरी साहेब महाराष्ट्र जनतेसाठी आदरणीय आहेत, प्रेरणा मिळत असते. त्यांचे वक्तव्य मी ऐकलं नाही. नागपूरमध्ये त्यांनी प्रशंसा केली होती. ऑन बबनदादा शिंदे व वळसे पाटील संपर्कात. सार्वजनिक जीवनात असे अनेक शासकीय कार्यक्रम असतात जिथे लोकप्रतिनिधी उपस्थित असतात. स्थानिक आमदार म्हणून वळसे पाटील बेनके उपस्थित असतात. दादांची जनसन्मान यात्रा त्याच मतदारसंघात होती. चांगला प्रतिसाद मिळाला. गैरसमज पसरवला जातोय. आमदार अजित पवारांच्या पाठीशी ठाम आहेत. ऑन सुनील केदार. सरकार म्हणजे शासन व प्रशासनमध्ये राज्याला पुढे नेण्यात अधिकारी मोठा वाटा आहे. सरकार कुठलेही असो ते नित्य नियमानं काम करत असतात. अशी वक्तव्य दुर्दैवी आहेत. प्रत्येक सरकारमध्ये अधिकारी काम करतात, त्यांचे मूल्यमापन 2 वर्षात केलं जात नाही. दुटप्पी भूमिका असता कामा नये.
याचा प्रश्न असा होता की ज्या महिलांच्या संबंधित हे आधार कार्ड खात्यामध्ये जे केले गेले त्या महिलांचा संबंध आढळला तर काही कारवाई होईल?
राज्यकारण चांगलं होतं, अर्थकारण बिघडल्याचे सुप्रिया सुळे.
महिलांची आम्हाला जी प्राथमिक स्वरूपात माहिती मिळाली आहे त्या अकाउंट महिलांचे नाहीये. नावं जी त्यांनी फॉर्म भरलेले आहेत ते महिलांच्या नावावर त्यांनी या अकाउंट वेगळे आहेत आणि आधार कार्ड वेगळे आहेत. त्याच्यामुळे तशा पद्धतीचं प्रातिनिधिक स्वरूपात आलेलं आहे. त्याची सविस्तर चौकशी झाल्यानंतर जी काही आहे ती करण्यात येईल. त्याच्यामुळे नावं फक्त महिलांची आहेत. आम्ही हे पण आज तिथं सूचना दिलेल्या आहेत की ज्या महिलांची नावं वापरण्यात आलेली आहेत फॉर्म भरण्यामध्ये त्यांना आधी या योजनेमध्ये, या लाडकी बहीण योजनेमध्ये आणि त्यांनी त्यांचा रेग्युलर अर्ज भरलेला आहे का, त्याला कुठलं अकाउंट दिलेलं आहे, त्याला कुठलं आधार कार्ड आहे, तर या संदर्भातली पण शहानिशा निश्चितपणाने चौकशीमध्ये होईल.
ताई,
च्या बैठकीमध्ये आम्ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनाच्या संदर्भामध्ये विषय त्या ठिकाणी प्रस्ताव ठेवण्यात आला. तत्वता मान्यता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनवाढीच्या संदर्भामध्ये देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी या प्रस्तावाला तत्वता मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना नक्कीच मानधनवाढी संदर्भामध्ये आम्ही साधारणपणे त्याच्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा आम्ही लवकरात लवकरच निर्गमित करत आहोत. गेल्या अनेक दिवसांपासूनची त्यांची ही मागणी होती. 2 वर्षापूर्वीच आला की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ झालेली होती आणि आता 2 वर्षाच्याच कालावधीमध्ये त्यांना त्यांची अपेक्षा होती की आशा सेविकांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे, इतर काही जे मानधन तत्वावर असणारे कर्मचारी आहेत त्यांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे, तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याही मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे. त्याच्यामुळे ती आम्ही करत आहोत. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी निश्चितपणाने एक आनंदाची बाब आहे. दुसरी गोष्ट, ज्यांनी ज्यांनी म्हणजे अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आशा सेविका आहेत, आमच्या CRP आहेत, ग्रामसेवक आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरण्याच्या दृष्टिकोनातून ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या घटकांनी काम केलेलं आहे त्यांचे इन्सेंटिव्ह सुद्धा आम्ही लवकरात लवकर त्यांना वितरित करणार आहोत.
किती वाढ आहे अंगणवाडी, किती वाढ आहे?
अंगणवाडीची जी आहे ती त्यांची साधारणपणे अशी विनंती किंवा मागणी होती की आशा सेविकांच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी व्हावं. आज अंगणवाडी सेविकांच्या वर्किंग आवर्स असतील, आशा सेविकांचे वर्किंग आवर्स असतील, या संदर्भामध्ये मूल्यमापन करून जी योग्य ती मानधनवाढ आहे ती आम्ही शासनाकडे प्रस्तावित करत आहोत, ज्याला तत्वता मान्यता आज दिलेली आहे. त्याच्यामुळे लवकरच त्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा आम्ही निर्गमित करणार आहोत. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून त्यांची मागणी होती, विविध त्यांच्या ज्या संघटना आहेत, मुळात प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळेला आम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासोबत संवाद साधत होतो त्यावेळेला त्यांची हीच मागणी होती की आमच्या मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे आणि ती महायुतीचं सरकार आणि शासन देत आहे. या व्यतिरिक्त आम्ही केंद्र शासनाला सुद्धा विनंती केलेली आहे की त्यांनी सुद्धा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनासंदर्भामध्ये सकारात्मक विचार करावा.
ताई, सुनील केदारांनी थेट एक
आम्ही साधारणपणे 25 तारखेपासून तिसऱ्या हप्त्याचं जे वितरण आहे त्याची सुरुवात केली. 25, 26 आणि 29 तारखेला अशा 3 दिवसामध्ये गेलेला आहे. आजही पहाटेच्या वेळेला काही डिस्बर्समेंट्स डीबीटी झालेले आहेत, त्या संदर्भातला सविस्तर आकडा हा संध्याकाळपर्यंत येईल. पण साधारणपणे 1 कोटी महिलांना जो आहे तो या 3 दिवशी जो आम्ही लाभ वितरित केला, डीबीटी केला, त्याच्यामध्ये गेलेला आहे. आणि याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये स्क्रुटनी अभावी ज्या महिलांना लाभ मिळाला नव्हता त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा असा 4500चा लाभ वितरित झालाय. काही महिला आहेत ज्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित झाला होता, त्यांना सप्टेंबर महिन्याचा वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं ते आहे. अजूनही अनेक महिला अशा आहेत ज्यांचं आधार सीडिंग झालेलं नाहीये आणि म्हणून त्या पात्र असून सुद्धा आधार सीडिंग न झाल्यामुळे त्यांना लाभ मिळत नाहीये. आम्ही आजही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांसमोर हा अहवाल ठेवला की त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या पालकमंत्र्यांनी आधार सीडिंगमुळे ज्या महिला लाभापासून वंचित राहिलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये अधिक लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस, एक मिनिट, एक मिनिट रे, थांब रे आता तू जरा.
ताई, तुम्ही एकच मिनिट.
तू किती प्रश्न घेणार? 2 मिनिटं थांब जरा.
नाही नाही, असं नाही, तुम्ही नका ठरवू ना.
नाही नाही, नाही नाही, एक मिनिट.
मी विचाराल तर असं नका.
राष्ट्रवादी काँग्रेस भेटतात, त्यात अतुल बेनके असतील, दिलीप वळसे पाटील असतील, हे नेते अजितदादांची साथ सोडतील, तुमची साथ सोडतील, अशी एक जोरदार चर्चा आहे.
बबनदादा शिंदेंनी पण आज भेट घेतलेली आहे शरद पवारांची.
एक तर साधारणपणे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सार्वजनिक जीवनामध्ये प्रत्येक ठिकाणी असे अनेक शासकीय कार्यक्रम, तिथले तिथले काही राजकीय कार्यक्रम असतात ज्याच्यामध्ये प्रत्येक तिथला लोकप्रतिनिधी हे व्यासपीठावर उपस्थित असतात.
बघ की.
अनेक वेळेला स्थानिक पातळीवर जे कार्यक्रम होतात तिथं आदरणीय पवार साहेब हे मुख्य अतिथी असतात. तिथले स्थानिक आमदार म्हणून अतुलजी असतील, दिलीपअण्णा असतील, बबनदादा असतील किंवा दिलीप वळसे पाटील साहेब असतील, हे त्यानिमित्ताने उपस्थित राहत असतात. त्यामुळे एका व्यासपीठावर दिसल्यामुळे काही वेळेला अशा पद्धतीच्या शंका कुशंका व्यक्त केल्या जात असतात. आत्ता गेल्या आठवड्यातच दिलीप वळसे पाटील साहेबांच्या मतदारसंघामध्ये दादांची जनसन्मान यात्रा झाली, मोठ्या पद्धतीनं तिथं प्रतिसाद मिळाला. दिलीप अण्णा मोहितेंच्या मतदारसंघात झाली, तिथेही मोठ्या पद्धतीनं प्रतिसाद मिळाला. 4 दिवसापूर्वी सोलापूरच्या दौऱ्यावर होते, त्यावेळेला बबनदादांच्या मतदारसंघामध्ये जनसन्मान यात्रा झाली. त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी गैरसमज पसरवण्याचा हा प्रयत्न त्यांच्याकडून होत आहे. त्यामुळे आमदार हे अजितदादांच्या पाठीशी ठाम आहेत आणि ते अजितदादांच्या नेतृत्वाखालीच निवडणूक लढवतील याबाबत आम्हाला काही शंका वाटत नाही. महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून महायुतीच्या सरकारने जर ही योजना आणली असेल तर याचं स्वागतच प्रत्येक स्तरावरून होत आहे. ज्या महिलांना लाभ मिळत आहे ते निश्चितपणाने आनंददायी आहेत. आम्हाला अनेक वेळेला आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये, गावामध्ये जातो, आज प्रत्येक आठवड्याला इतक्या मोठ्या संख्येने सक्सेस स्टोरीज या योजनेच्या संदर्भातल्या सुद्धा येत आहेत की ज्या ज्या महिलांना लाभ वितरित होत आहे त्यांनी चांगल्या पद्धतीनं काही त्यांचा रोजगार किंवा व्यवसाय छोट्या पद्धतीनं सुरू केलेल्याचं सुद्धा अनेक सक्सेस स्टोरीज आहेत. आणि कुठे ना कुठेतरी विरोधक यामुळेच एक धास्ती घेतलेली आहे. काही जण म्हणतात की आम्ही महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर ही योजनाच बंद करून टाकू आणि त्यांच्या अजेंडामध्ये ते म्हणतात, मॅनिफेस्टोमध्ये म्हणतात की आम्ही याची रक्कम 3000 करू. त्याच्यामुळे ते स्वतःच गोंधळलेले आहेत की या योजनेवर टीका करायची काही कंटिन्यू ठेवायची. त्याच्यामुळे या गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांचं निश्चितपणाने आम्हाला जो मिळणाऱ्या प्रतिक्रिया ते ह्याच आहेत की ही योजना महायुतीच्या सरकारने आणलेली आहे. एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या संदर्भामध्ये बारकाईनं लक्ष देऊन आहेत. ही योजना बंद करण्याचं कुठलंही उद्दिष्ट महायुतीच्या सरकारचं नाही आणि चांगल्यारीत्या महिलांना सक्षम करण्याच्या भूमिकेतून ही आणलेली आहे, ती अशाच पद्धतीनं चालू राहावी अशी सगळ्यांची इच्छा आहे.
म्हटले की कुठेतरी निधी कमी पडतोय इतर विकास कामांना, अशा प्रकारे बघता या वक्तव्याला ज्येष्ठ नेत्यांनी अशा प्रकारे वक्तव्य.
खरं तर गडकरी साहेब हे फक्त आमच्यासाठी नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी एक आदरणीय व्यक्ती आहे. आज त्यांचं विकासात्मक जे धोरण आहे, काम करण्याची पद्धत आहे, या संदर्भामध्ये आम्हाला सगळ्यांना, आमच्यासारख्या सगळ्यांनाच नेहमी प्रेरणा मिळत असते. त्यांनी जे हे केलेलं वक्तव्य आहे ते मी ऐकलेलं नाहीये, पण नागपूरमध्ये जो कार्यक्रम त्या ठिकाणी राज्यस्तरीय झाला त्याला गडकरी साहेबांची आवर्जून उपस्थिती होती आणि त्यांनी या योजनेबाबत प्रशंसाच केली. उलट त्यांनी असं म्हटलं की ह्या योजनेतून अधिक चांगल्या पद्धतीनं आपण फायनान्शियल महिलांना स्टेबिलिटी कशी देऊ शकतो आणि त्यांना कायमस्वरूपी यातून उत्पन्न चालू राहावं ह्या दृष्टिकोनातून आपल्याला काय त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करता येतील, त्यांना काय प्रशिक्षण देता येईल, या संदर्भातच मार्गदर्शन त्यांनी आम्हाला केलं.
काही.